साखरवाडीचे आमचे बंधू आले सगळे, तर त्यांची मागणी आहे समाज मंदिरासाठी जागा मिळण्याबाबत ग्रामपंचायत कसलंही सहकार्य करत नाही.
त्यांना दे की फोन.
हा, एक मिनिट.
हॅलो, आम्हाला 2018 पासून आम्ही ह्याची मागणी केलेली आहे की बौद्ध विहार साखरवाडी मध्ये झालं पाहिजे आणि तशी जागा सुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहे महसूल खात्याकडं. 35 गुंठे जागा, एक्साईज बंगला, बाजार तळ आणि आउटपोस्ट, दोनच जागा आम्हाला द्या. एक्साईज बंगला आणि आउटपोस्ट, पोलीस आउटपोस्ट स्टेशन, दोन्ही पैकी कुठलंही आम्हाला उपलब्ध केलं पाहिजे तुम्ही.
हे बघा,
समाजाच्या सोयीचं होईल.
ऐका माझं, एक तर ती ग्रामपंचायत काही आमच्या आमच्या हातात नाहीये.
हा.
तुमचं नाव काय?
कांबळे, नारायण भाऊ कांबळे.
कांबळे साहेब, मी रामराजे नाईक निंबाळकर बोलतोय.
बर.
मी एक 2-3 दिवसात तिथे येईन स्वतः.
ठीक आहे.
ते तुमचं काय म्हणणं आहे ते बघेन आणि मग आपण ठरवू. पण तुमची मागणी योग्य आहे असं मला स्वतःला वाटतं आणि मी माझ्या परीने प्रयत्न करेन.
ठीक आहे, ठीक आहे. पण ह्याचा छडा लावा म्हणजे आम्हाला आम्ही आता इथं बसलेलो आहे उपोषणाला.
एक दोन दिवस द्या. 3 दिवस द्या, 3 दिवस नका उपोषण करू. 30 किलोमीटर चालत आलाय तुम्ही, मला माहिती आहे. मी सांगतो म्हणून सोडा आणि जा. तुम्ही नका काळजी करू. शुक्रवार शनिवार भेटू. अक्षय घेऊन येईल माझ्याकडे.
अक्षय, अक्षय, अक्षय पुढे ये.
एक मिनिट, अक्षय साळवे म्हणून आहेत.
अक्षय साळवे आहेत, हा. ते म्हणतात 3 दिवस उपोषण सोडा.
हॅलो. हॅलो.
काय उपोषणाची गरज नाही अक्षय.
हा.
मी शुक्रवार शनिवार येईन तिथे. प्रत्यक्ष बोलू, मी येईन साखरवाडीत.
साहेब ऐका ना, आता हा संघर्ष जो आहे तो तुम्ही ऐकतच आलेला आहात. एवढी लोक आता आम्ही मानसिकता लोकांची रस्त्यावर उतरवणं तयार करणं पण काही साधं काम नाही. आणि याच्यामधून आम्ही आता हा जो संघर्ष म्हणजे अगदी शांततेच्याच मार्गाने केलेला आहे. गावामध्ये स्थानिक काही तुमचेच काही लोक आहेत राजकीय, त्यांच्याकडूनही आम्हाला इनडायरेक्टली विरोध होतो, आम्हाला तो जाणवतो, पण तरीही आम्ही त्यांची कधीही हो, नाही.
आम्ही तर अरे बाबा, ग्रामपंचायत आमच्या हातात
नाही नाही नाही, पण हॅलो.
हा.
हो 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 आमची फक्त एवढी
माझ्याकडचे जे कार्यकर्ते आहेत ना, त्यांना कसं दाबायचं ते माझं मी बघेन.
हा.
3 दिवस थांबा फक्त, मी येतो शुक्रवार शनिवार.
त्या दोन जागेंवर फक्त विचार करावा आणि लेखी आम्हाला मिळालं तर खूपच म्हणजे बरं होईल. ते आमच्या
आता लेखी मी आहे बाहेर, लेखी कुठं मिळेल?
नाही नाही, ते समाजाच्या सोयीच्या जागा आहेत त्या आणि गेले 26 वर्ष झाली पडून आहेत जागा त्या, त्यामुळे द्यायला हरकत नाही. अगदी जनावर तिथं घाण करतात, मग ती जागा जर आम्हाला
मला माहिती आहे, माहिती आहे.
हा.
आल्यावर बोलू.
ठीक, बोला.
ठीक आहे.
ठीक आहे, धन्यवाद.